नमस्कार मैत्रिणीनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आताचं काय आहे, वातावरण पाऊस आणि ऊन सुरू आहे, तर त्याच्यामुळे मुलांना सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शन सुरू होतं. तर त्याच्यामुळे मुलांना आपण काय करतो, डॉक्टरकडे नेतो. तरी डॉक्टरकडे नेण्यापेक्षा आपण हे घरगुती गावठी काढा जर तयार केला तर मुलांना हा त्रासच होणार नाही आणि आपण मोठी माणसंसुद्धा हा काढा घेऊ शकतो. तर हा काढा कसा तयार केला त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर ही मी घेतलेली आहेत अडुळशाची पानं आणि तुळशीची पानं घेतलेली आहेत. तर आता याच्यात मी घालायसाठी काढ्याचं सामान घेतलेलं आहे. तर हे जे आहे काढ्याचं पॅकेट आहे, याच्यामध्ये सगळे औषधं असतात, मिक्स असतात. तर हे सगळं गावठी औषधं आहेत. तर हे तुम्हाला आमच्या गावामध्ये कुठेही अवेलेबल भेटणार आणि मुंबईच्या ठिकाणी आयुर्वेदिक दुकानात भेटेल. तर आता याच्यात घालायसाठी गूळ, दालचिनी, लवंग, ओवा आणि आलं घेतलेलं आहे. तर हा काढा आहे, हा 40 रुपयाचा पॅकेट आहे, महाग नाही आहे. तर ह्याच्यामध्ये बाळशेप असतं, वेखंड असतं, त्याच्यानंतर याच्यामध्ये सुंठ असं काटेरी म्हणून एक असतं, खूप प्रकार आहे त्याच्यामध्ये. तर हे सगळे औषधी असतात त्याच्यामध्ये. तर हे मुलांना खूप शरीरासाठी खूप चांगले आहेत. तर आता याच्यामध्ये मी अडुळशाची पानं आहेत ती घेतलेली आहेत, ती अशी बारीक हाताने अशी तोडून घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये तुळशीची पानंही घेतली आहेत. तर हे जे मी काढा आहे तो पूर्ण मी तयार करते. म्हणजे हे तुम्ही जर करून ठेवलात आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला 15 दिवसाचा, तर आपण रोज रोज कुठे करत बसणार ना, त्याच्यामुळे असं करून ठेवायचं आणि जेव्हा पियायचं असणार तेव्हा थोडंसं गरम करायचं आणि मग पियायचं. तर आता हे मी सगळं घालून घेतलं. तर म्हणजे पातेले घेतले गॅसवर ठेवलेले आणि त्याच्यामध्ये हे सगळा पूर्ण काढा घातलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण पॅकेट 40 रुपयाचा. तुळशीची पानं घातलेली आहेत, अडुळशाची पानं. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा ओवा, 1 चमचा आलं आणि दालचिनी घेतले 3-4 तुकडे आणि 10-12 लवंग घेतलेले आहे. तर एकदा असं हलवून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये हळद ॲड करायची आहे. हळदही आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. तर 1 चमचा मी चांगला असा मोठा चमचा घेतलेला आहे हळद आणि त्याच्यामध्ये हे व्यवस्थित घालून एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी गूळ टाकते. तर हा गूळ मी थोडा जास्त घेतलेला आहे कारण लहान मुलांनाही द्यायचा आहे काढा म्हणून, तर तुम्ही हा कमीही करू शकता. तर असं व्यवस्थित हे चांगलं हलवून चांगलं 15-20 मिनटं असं हे उकळवायचं आहे, चांगलं उकळलं पाहिजे. आणि मग उकळून झालं की तुम्ही हा काढा झाकण लावून तसंच ठेवून द्यायचं. एक दिवस तसंच ठेवायचं झाकण लावून आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं, थंड झाल्यावर चांगलं असंच गाळणीने गाळून घ्यायचं आणि 7-8 चमचे मध घालायचं आणि हे बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जेव्हा तुम्हाला पियायचं असणार ते गरम करायचं आणि ते घ्यायचं. मुलांना आठवड्यातून 2-3 वेळा द्या आणि मोठ्या माणसांनी रोज घेतलं तरी काही हरकत नाही आहे, कारण ह्या काढाचा काहीही त्रास होणार नाही. तर हा काढा कसा झाला नक्की एकदा करून पहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.